तर हा साबण मैत्रिणींनो मी ऑनलाईन मागवलेला आहे. कोजी क्युअर असं नाव आहे. तर हा साबण काय काम करतो तेही तुम्हाला सांगते. हा फेअरनेसचं काम करतो, ग्लोईंग चेहऱ्याला आपल्याला आपण फेसला यूज करू शकतो किंवा पूर्ण बॉडीलासुद्धा. तर हा दुसरे कोणतेही साबण वापरण्यापेक्षा हा स्वा साबण वापरलेला एकदम बेस्ट आहे. तुम्ही एकदा नक्की घेऊन आणि वापरून बघा. याचे साईड इफेक्ट काहीच नाही आहे. जर तुम्ही एकदा घेतल्यावरती तुम्हाला जर काही प्रॉब्लेम वाटला तर तुम्ही नक्कीच नका घेऊ, पण एकदा घेऊन बघा. प्राईजही खूप कमी आहे आणि तीन साबण येतात, ऑनलाईन मागवलेले आहेत मी. तर हे सा बघा तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. खूप छान असा रिझल्ट आहे, कारण की मी हे पण मागवलेले आणि घर सोप एक साबण आहे ते सुद्धा मागवले होते, पण घर सोपचा रिझल्ट थोडा लेट येतो मला असं वाटतं आणि ह्याचा रिझल्ट लगेच लावला लावला येतो. तर नक्की ट्राय करा तुम्ही आणि काही कमेंटमध्ये विचारायचं असेल तर विचारू शकता. साबणाबद्दल थोडक्यात माहिती दिलेली आहे. हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. कसे आहात सर्व? मस्त ना? तर मस्त असायला पाहिजे. म्हणजे एका नवीन छोट्याशा ब्लॉगमध्ये परत एकदा माझ्या गोड ताईंचे, मैत्रिणीचे, ताईंना मनापासून खूप खूप स्वागत आहे. तर सुरुवातीलाच तुम्हाला साबणाचा मी व्हिडिओ दाखवला, तर खरंच खूप छान साबण आहे तो. मलाही माहीत नव्हतं. म्हणजे जे आपल्याला डार्क स्पॉट असतात, पिगमेंटेशन असतं किंवा ओपन पोज असतात किंवा स्किन काळी वगैरे पडलेली असती, हे सगळं ना ते म्हणजे कमी करण्याचं काम करतो. आणि तुम्ही मी बोलण्यापेक्षा ना तर तुम्ही ना एकदा ट्राय करून बघा आणि हं तर खरंच खूप छान आहे. तर मग मी ऑनलाईन मागवले, म्हणजे मला पण माहीत नव्हतं, दीदीनेच ऑनलाईन मागवले होते आणि मग ते आले. तीन येतात साबण, जास्त प्राईजही नाही. तर तुम्हाला त्या साबणाबद्दल काही विचारायचं असेल तर तुम्ही खरंच विचारू शकता. आणि काही म्हणजे असं काही साईड इफेक्ट नाही आहे. पूर्णपणे फेस आपल्याला क्लिअर होतो, काळे डाग वगैरे किंवा स्किन काळी पडली असेल तर मी आज व्हिडिओ तुम्ही बघा, पण तुम्हाला साबणाबद्दलच माहिती सांगणार आहे. आणि त्याच्यावर जर तुम्हाला वेगळा व्हिडिओ पाहिजे असेल तर मी नक्कीच तुम्हाला व्हिडिओ वेगळा शूट करून दाखवेन, कारण आत्ता जे साबण आणले होते तो व्हिडिओ म्हणजे जुना आहे, तर ते साबणसुद्धा संपले, पण मी आत्ता व्हिडिओ तो ॲड केलेला आहे. एवढ्या उशिरा ते तीन साबणं संपले, पण तेव्हा तो व्हिडिओ मी आत्ता ॲड केला आहे. आता परत मागवायचा आहे. तर तो मागवल्याच्या नंतर अजून एक साबण मागवला, घर सोप म्हणून आहे बघा, पण त्याचा रिझल्ट लेट येतो. एवढं काय मला खास आहे, टॅनिंगसाठी वगैरे आहे, छान आहे. आणि हा सुद्धा जो कोजिक्युअर आहे तो सुद्धा टॅनिंग वगैरेचं काम करतो.
टॅनिंग वगैरे असेल तर रिमूव्हचं काम करतो. खूप छान असा ग्लो येतो. याचा ग्लो, कोजिक्युअरचा ग्लो लगेच आपल्याला फरक माहिती पडतं एक एकाच यूजमध्ये. तर तुम्ही क कोणता तुम्हाला सूट होतो किंवा तुम्हाला कोणता आवडेल, कोणता तुम्हाला फरक दिसेल हे तुमच्या स्किनवर किंवा तुमच्यावरती आहे. तर तुम्ही सर मी तर म्हणाल तुम्ही कोजिक्युअरच घ्या. कोजिक्युअरचा रिझल्ट लगेच दिसतो, आपल्याला लगेच रिझल्ट दिसेल. असंच काहींना आवडतं आणि काही लेट दिसला तरी पण चालतो. तर कोजिक्युअर घेतला आहे. कोजिक्युअरच्या नंतर मी घर सोप घेतलेला आहे. तर घर सोपचा रिझल्ट मला एवढा काही खास वाटत नाही आहे, आहे टॅनिंग वगैरेसाठी तर, पण ग्लोईंग वगैरेसाठी एवढा काही दिसत नाही, पण घर सोप पण छानच आहे. बाकी तुम्हाला काही त्या स दोन्ही साबणाबद्दल विचारायचं असेल किंवा माझ्याकडनं काही माहिती पाहिजे असेल तर नक्कीच मी त्याच्यावरती एक सेपरेट व्हिडिओ बनवेन आणि तुम्हाला लावूनही दाखवेन फेसवरती किती, म्हणजे फेस धुवायच्या अगोदर आणि फेस धुतल्याच्या नंतर तो सोप वापरल्याच्या नंतर किती फरक जाणवतो. हा पूर्ण आपले जे काळे डाग असतात फेसवरती, म्हणजे काळपटपणा असा आलेला असतो, ते पूर्णपणे रिमूव्ह काम रिमूव्ह होतं. हे नक्की मी मी अनुभव घेतलेला आहे. कारण पहिला मी साबण घेतला, अनुभव घेतला, त्याच्यानंतरच मी व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगत आहे. कोणतंही प्रॉडक्ट मी जेव्हा यूज करते, अनुभव घेते, तरच मी त्याचा तुम्हाला म्हणजे फायदे व नुकसान सांगत असते. जर नुकसान असेल तर नुकसान मी सांगन घेऊ नका किंवा नका हे करू, पण तरी पण काहीच प्रॉब्लेम नाही आहे. जर अशी खाजं वगैरे जरी आली तरी पण होतं ते खाजं वगैरे येते काही काहींना, कारण की ते स्किनमधले जे डर्ट स्किन वगैरे असतं तर एवढी येत नाही, पण काय काय वेळेस येते थोडीशी नवीन नवीन दोन चार दिवस. कारण मला पण तसंच झालं, पण आता अजिबात खाजं वगैरे येत नाही, खूप छान आहे. तर तुम्ही नक्की एकदा तो साबण घेऊन बघा ऑनलाईन. तर ऑफलाईन आहे की नाही मला पण माहीत नाही, कारण माझा पण संपलेला आहे. तर ऑफलाईन बघायचं आहे मेडिकलमध्ये भेटतो की नाही. आणि संतूर, डेटॉल किंवा लायबॉय असे आपण साबण वापरतो ना, त्यापेक्षा हा कोजिक्युअर तुम्ही साबण वापरा, नक्कीच खूप छान आहे, तुम्हाला फरक दिसेल. आणि व्हिडिओ कसा वाटला आजचा तेही नक्की कमेंट करून सांगा. असेच छान छान ब्लॉग, व्हिडिओ, रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा ताईंनो, मैत्रिणींनो. आजचा व्हिडिओ नक्कीच तुम्हाला आवडला असेल. छोट्या मोठ्या अशाच तुमच्यापर्यंत माहिती घेऊन येत जाईल. चला भेटूया छान छान व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.